मनोरमा खेडकरला जामीन मंजूर झालेला आहे. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामिनावरती सुनावणी झाली होती. सुनावणी पूर्ण होऊन निर्णय राखून ठेवलेला होता. मनोरमा खेडकर जामिनावरती बाहेर आल्यास फिर्यादींवरती दबाव निर्माण करतील म्हणून त्यांना जामीन देऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांतर्फे करण्यात आलेला आहे. पेण तालुक्यातील भाल येथील भाताच्या गोदामामध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं भात भिजून नुकसान झालेलं आहे. जवळपास 500 ते 700 क्विंटल भात भिजल्याचं सांगितलं जातंय. पावसाचं पाणी जाण्याचा नैसर्गिक मार्ग बंद झाल्यानं गोदामाच्या सभोवती पाणी साचून ते गोदामात शिरलं. साधारण 2 फुटापर्यंत पाणी साचल्यानं या ठिकाणी भाताची नुकसान झालेली आहे, नासाडी झाली आहे. दिव्यामध्ये 7 मजली इमारतीच्या लिफ्टच्या ओपन स्पेसमध्ये 3 वर्षीय दीक्षा रामनाथ सहानी या मुलीचा पडून मृत्यू झालाय. बिल्डरवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कल्याण येथील सहजानंद चौकातील एका भला मोठा लाकडी होर्डिंग कोसळलेला आहे. यामध्ये कोणतीही मनुष्यहानी झालेली नाहीये. 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. 3 गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. मनसैनिकांनी आतापर्यंत आयुक्ताकडे कल्याण डोंबिवलीतील होर्डिंग संदर्भात निवेदन देऊन माहितीचा अधिकार टाकून पाठपुरावा केलेला होता. मात्र अधिकाऱ्यांनी यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. परिणामस्वरूप अशी घटना घडली अशी चर्चा आता सध्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आला. शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत धमकावल्याचा व्हिडिओ हा व्हायरल झाल्यानंतर Pune पोलिसांकडून मनोरमा खेडकरवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान स्वसंरक्षणासाठी दिलेल्या शस्त्र परवान्याच्या चुकीचा वापर केल्याबद्दल कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली होती. नोटीस मिळाल्यापासून 10 दिवसामध्ये उत्तर अपेक्षित होतं आणि यात नोटीसला मनोरमा खेडकर यांनी उत्तर न दिल्यानं Pune पोलिसांकडून मनोरमा खेडकर हिचा शस्त्र परवाना रद्द झालाय. सलग दुसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस सुरू आहे. आता जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कायम आहे. सिंधुदुर्गामध्ये आज आणि उद्या हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तिलारी अतिरिक्त पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलेला आहे.
यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या या मागणीसाठी चिपळूण बाजारपेठेतील सर्वच व्यापारी संघटना एकवटलेल्या असून चिपळूण बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. नगर परिषद चिपळूण ते प्रांत ऑफिस असा मोर्चाही व्यापाऱ्यांनी काढलेला आहे. अकिवाट ते बस्तवाड येथे गावाचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी जात असलेल्या ट्रॅक्टर वाहत्या पाण्यामध्ये उलटला. या दुर्घटनेमध्ये 6 जण वाहून गेले. ट्रॅक्टरमधून स्वतः सरपंच, पती आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि सोबतच काही जण होते. यामध्ये 6 जण वाहून गेले. शिरोळ तालुक्यातील धक्कादायक ही घटना आहे. Pune बेंगलोर आशियाई महामार्गाच्या कराडजवळील उड्डाणपूल आणि रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीच्या कामगारांनी कास्टिंग यार्डसमोर ठिय्या आंदोलन केलं. 2 महिन्याचा पगार आणि 5 महिन्याचा PF न दिल्यानं कामगारांनी गेल्या 4 दिवसापासून काम बंद आंदोलन केलं. परप्रांतीय आणि स्थानिक असे सुमारे 1100 कामगार ह्या ठिकाणी काम करतात. पगार न मिळाल्यानं कामगार मात्र आक्रमक झालेले आहे. जोपर्यंत पगार मिळणार नाही तोपर्यंत काम सुरू करणार नाही अशी भूमिका कामगारांनी घेतली आहे. Pune इंदूर महामार्गावरील मनमाड ते मालेगाव दरम्यान असलेल्या चौंडी घाटामध्ये रस्त्याच्या संरक्षण कटड्याची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी संरक्षण कटडा तुटल्यानं वाहनांच्या अपघातांचं प्रमाण वाढलंय. कटडा तुटल्यानं वाहनं थेट खोल दरीमध्ये कोसळल्यानं धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तातडीनं संरक्षण कटड्याची भिंत बांधावी अशी मागणी आता वाहन चालकांनी केली. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील नामदेव धनगर नावाच्या व्यक्तीनं शासनाची फसवणूक केली. व्यापारी सिमेंट व्यवसाय करत असल्याचं दाखवून त्यांना खोटी बिलं देऊन शासनाची करोडो रुपयांची फसवणूक केलेली आहे. ही बाब GST विभागाच्या अन्वेषण विभागाच्या नजरेस आली. 2 महिने पाळत ठेवून पुरेसे पुरावे हाती येताच नामदेव धनगर याला पोलिसांनी अटक केली. महाबळेश्वर तालुक्यामध्ये या हंगामामध्ये आतापर्यंत तब्बल 4191 मिलीमीटर म्हणजेच 165 इंच इतका पाऊस झालाय. दरम्यान जुलै महिन्यामध्ये 131 इंच पावसाची नोंद झाली. पावसाळा संपण्यास अजून 2 महिन्याचा कालावधी आहे. त्यामुळे यावर्षी महाबळेश्वरमध्ये गतवर्षापेक्षा विक्रमी पाऊस होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. चांदवड तालुक्यातील शिंगवे गावामध्ये ज्ञानेश्वरी अखंड हरिणाम पारायण सप्ताह उत्साहामध्ये साजरा झाला. चांदवड तालुक्यातील शिंगवे येथील अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त शिंगवे गावातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी काढण्यात आलेली होती. यावेळी भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. याप्रसंगी पंचक्रोशीतील भाविकांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थिती लावलेली होती.
मालेगावला पाणीपुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीला गळती लागली आहे. हजारो लिटर पाण्याची गळती होऊ लागली आहे. एकीकडे मालेगावला भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे, तर दुसरीकडे मात्र मालेगावला 3 दिवसाआड पाणीपुरवठा होतोय. मालेगावला पाणीपुरवठा करणाऱ्या गिरणा धरणाचा देखील जलसाठा अवघ्या 15% आलाय आणि या परिस्थितीमध्ये पाण्याची नासाडी सुरू आहे. यवतेश्वर घाटाजवळील असणाऱ्या गणेश खिंडीमध्ये चारचाकी 300 फूट खोल दरीत कोसळली आहे. प्राथमिक माहितीनुसार चालकाचं नियंत्रण सुटून गाडी दरीमध्ये गेली आणि या गाडीमध्ये 7 प्रवासी प्रवास करत होते. यामधील 2 जणांची प्रकृती चिंताजनक असून इतर 5 जण किरकोळ जखमी झाले आहेत. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव या ठिकाणचे हे सर्वजण असल्याची माहितीही समोर आली आहे.